Spardhapariksha digital study 5 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 5 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे नवे संचालक. 1 ऑगस्ट 2025 पासून डॉक्टर ए राजराजन यांची VSSC ISRO संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ब. AI Impact Summit 2026. AI Impact Summit 2026चे आयोजन भारतात होणार असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासाबाबत भारताच्या नेतृत्वाची ओळख निर्माण होईल. क. AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प. भारतातील पहिला AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प UAE राज्यात सुरू करण्यात आला आहे. 2. क्रीडा. अ. 17वा पुरुष आशिया क्रिकेट कप 2025. आशिया कप 2025 UAEमध्ये आयोजित केला जाणार असून आशियाई क्रिकेट परिषदेने याची घोषणा केली आहे. ब. भारतीय फुटबॉल संघाचे नवे प्रशिक्षक. खालेद जमील यांची भारतीय पुरुष फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली आहे. 3. संरक्षण व आंतरराष्ट्रीय सराव. अ. दिव्यदृष्टी सैन्य सराव. भारतीय लष्कराने दिव्यदृष्टी नावाचा सराव सिक्कीममध्ये आयोजित केला असून तो तंत्रज्ञान आधारित युद्ध कौशल्यासाठी महत्त्वाचा आहे. 4. पुस्तके व प्रकाशन. अ. Policing and Crime Trends in India हे पुस्तक दिनेशकुमार गुप्ता यांनी लिहिले असून भारतातील पोलीस व्यवस्थेतील बदल व गुन्हेगारी ट्रेंड्स याचे विश्लेषण यात करण्यात आले आहे. 5 ऑगस्ट दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 2019 भारत, जम्मू आणि काश्मीर या परदेशाला राज्याचा विशेष दर्जा रद्द करण्यात आला आणि राज्याचे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये जम्मू आणि काश्मीर व लडाख असे विभाजन करण्यात आले. जन्मदिवस. 1858 इतिहासाचार्य, लेखक, नाटककार व कवी वासुदेव वामन तथा वासुदेवशास्त्री खरे यांचा जन्म. मृत्यू 11 जून 1924. मृत्यू दिवस. 1992 स्वातंत्र्यसैनिक, विचारवंत, तत्त्वचिंतक व सामाजिक कार्यकर्ते अच्युतराव पटवर्धन यांचे निधन. जन्म 5 फेब्रुवारी 1905.